राम कृष्ण हरि. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे ब्याण्णव. नेणती वेदश्रुती कोणी आम्हा भाविका वाचुनी, रूप आवडे आम्हासी तैसा जोडी हृषिकेशी. आम्ही भावे बळीवंत तुझ घालू हृदयात, तुका म्हणे तुझ धाक देता पावसील हाक. हे हरी, तुला आम्हा भाविका वाचून वेद उपनिषदे किंवा इतर कोणीही जाणू शकत नाही. हे ऋषिकेशी, आम्हाला तुझे रूप फारच आवडते, म्हणून तू आमच्याकरिता रूप धारण करीत जा. आम्ही भावाच्या बळाने तुझ्यापेक्षाही बलवान आहोत, म्हणून आम्ही तुला व्यापकाला हृदयात कोंडून ठेवू. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुला आमचे भय आहे म्हणून तर तू हाक देताच आमच्याकडे धावत येतोस. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.